नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, देशात एकीकडं प्रभू श्री रामाच्या मंदिर उभारणी आणि त्याच्या लोकार्पणाची प्रतीक्षा लागलेली आहे. 22 जानेवारीचा मुहूर्त ठरवण्यात आलेला आहे आणि या निमित्तानं माध्यमांमध्ये ज्या बातम्या दिल्या जात आहेत, राम मंदिराचं दृश्य जे दाखवलं जात आहे, त्यामुळं देशवासियांच्या अंगावर अक्षरशः रोमांच उभे राहत आहेत. आणि दुसरीकडं काँग्रेसनं भारत न्याय यात्रेचं आयोजन केलं आहे. इतके दिवस वेळ मिळाला नाही, नेमकं Ram Mandir उद्घाटनाचा वेळ साधून काँग्रेसनं 14 जानेवारीपासून ही यात्रा सुरू करण्याचं नियोजन केलं. मीडियाचं लक्ष आपल्याकडे वळवण्यासाठी ही एक प्रकारची खेळी करण्यात आली. पण आता पंतप्रधान Narendra Modi यांनी याच मकर संक्रांतीचा मुहूर्त साधून देशातील सर्व मंदिरांमध्ये स्वच्छता अभियान सुरू करण्याचं आवाहन करून या न्याय यात्रेची हवाच काढलेली आहे. 22 जानेवारीची प्रतीक्षा जशी भारताला आहे तशी ती जगाला सुद्धा आहे. जगभरातील मीडियाचं लक्ष या 22 तारखेवर आहे, कारण शतकानुशतकं संघर्ष करून आज हे Ram Mandir पूर्ण होत आहे. त्यामुळं देशभरात याबद्दल प्रचंड कुतूहल आणि झालं एकदा Ram Mandir तयार झालंच हा भाव आहे. अनेकांना हे समाधान कुठल्याही समाधानापेक्षा वेगळं असंच आहे. हजारो रामभक्तांनी याच मंदिर उभारणीकरता आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. त्यामुळं मंदिराचं लोकार्पण होणार आणि रामलला त्यात विराजमान असणार या कल्पनेनंच अंगावर रोमांच उभे राहत आहेत. हा कार्यक्रम देशाचा आहे, जगभरातील प्रत्येक रामभक्ताचा आहे. देशभरात 22 जानेवारीला दिवाळी साजरी होणार आहे, घराघरात दिवे लागणार आहेत. एकीकडं हे सगळं वातावरण असताना काँग्रेसचे युवराज राहुल गांधी यांनी त्यांची भारत जोडो यात्रा आता भारत न्याय यात्रा नावानं सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याचा मुहूर्त ठरवला तो 14 जानेवारीचा आणि देशातील 14 राज्यांमध्ये ही यात्रा निघणार असून त्याचा समारोप मुंबईमध्ये होणार आहे. आता काँग्रेसनं या यात्रेचं न्याय यात्रा असं का नाव दिलं, त्यामागचा उद्देश काय आहे हे सगळ्या भारताला माहिती आहे. एकदा भारत जोडो यात्रा काढून बघितली, काय उपयोग झाला? 5 राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल जेव्हा हाती आले तेव्हा 3 राज्यातील लोकांनी काँग्रेस पक्षाला खड्यासारखं बाजूला केलं. छत्तीसगडसारखं जे राज्य काँग्रेसच्या हातातून गेलं तिथल्या लोकांनी राज्याची सूत्र ही भारतीय जनता पक्षाच्या हातात दिली. त्यामुळं असल्या यात्रा जत्रांचा काही फरक पडत नाही हे देशातल्या एका भागानं दाखवून दिलेलं आहे. तरीसुद्धा आम्ही काहीतरी करतो आहोत हे दाखवून देण्यासाठी काँग्रेस पक्षाकडून या न्याय यात्रेचं आयोजन केलं जात आहे, ते सुद्धा Ram Mandir लोकार्पणाच्या अगदी 8 दिवस आधी.
म्हणजे काही करून मीडियामध्ये आपल्याला चमकायला मिळेल. Ram Mandir लोकार्पण आणि त्या अनुषंगानं होणाऱ्या विविध प्रकारच्या कार्यक्रमापासून मीडिया थोडासा हटेल आणि आपल्यालाही काही ना काही कव्हरेज मिळेल. कोणीकडून Ram Mandir लोकार्पण या विषयातून लोकांचं लक्ष आपल्याकडं कसं आकर्षित होईल हाच यामागचा उद्देश आहे. आणि आपण कसे मीडियामध्ये दिसू हेच यामागचं कारण आहे, दुसरं तिसरं काही नाही. या देशात लोकशाही असल्यामुळं असल्या यात्रा काढणं किंवा आणखीन काही कार्यक्रम करणं याचा प्रत्येकाला अधिकार आहे, याबद्दल कोणाचंच दुमत असण्याचं कारण नाही. पण इतक्या मोठ्या अभूतपूर्व ऐतिहासिक कार्यक्रमावेळी अशा यात्रा का काढल्या जातात हे समजायला या देशातली जनता बोळ्यानं दूध पित नाही. लोकांना चांगलं लक्षात येतं की अशा प्रकारचे कार्यक्रम हे आयोजनामागं कोणाचा काय हेतू आहे, काय उद्देश आहे. Ayodhya मध्ये जे Ram Mandir उभं राहिलं आहे त्या पार्श्वभूमीवर तिथं महर्षी वाल्मिकी विमानतळ आणि Ayodhya धाम रेल्वे स्थानकाचं लोकार्पण पंतप्रधान Narendra Modi यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी पंतप्रधान Narendra Modi यांनी जे भाषण केलं त्या भाषणानंतर Ram Mandir लोकार्पणाची उत्कंठा आणखीनच वाढलेली आहे. यावेळी पंतप्रधान मोदी यांनी भारतभरातील तमाम तीर्थस्थळं मंदिरांचं व्यवस्थापनाला एक आवाहन केलं आहे की 22 तारखेला जे प्रभू श्री राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे त्यापूर्वी म्हणजे 14 जानेवारी मकर संक्रांतीच्या दिवशीपासून सर्व देवस्थानांनी आपल्या परिसरात स्वच्छता मोहीम राबवावी, हे अभियान राबवावं. एकीकडं मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामाच्या मंदिराचं लोकार्पण होत असताना हिंदुस्थानातील सर्व मंदिरं, तीर्थस्थळं याचा परिसरसुद्धा तसाच नीटनेटका स्वच्छ असायला हवा असं आवाहन त्यांनी अयोध्यावासियांना सुद्धा केलेलं आहे. कारण प्रभू श्री रामाचं दर्शन घेण्याकरिता केवळ भारतातीलच रामभक्त येतील असं नाही, तर जगभरातील रामभक्त यापुढं अनंत काळ येत राहणार आहेत. त्यामुळं आपला परिसर हा स्वच्छ असायला हवा, यातून एक वेगळा संदेश जगभरात जाईल हा त्यामागचा उद्देश आहे. Ram Mandir लोकार्पणापूर्वी आठवडाभर म्हणजेच 14 तारखेपासून भारतभरातील जी मंदिरं स्वच्छ करायची आहेत त्यात लोकसहभाग हा असणारच आहे. त्यामुळे 14 जानेवारीपासून काँग्रेसची जी भारत न्याय यात्रा निघणार आहे त्याची हवा या स्वच्छता अभियानाच्या सप्ताहाच्या निमित्तानं निघालेली आहे. म्हणजे एकीकडं त्या न्याय यात्रेची हवा निघाली आणि दुसरीकडं देशभरातील तीर्थस्थळांचा परिसर हा स्वच्छ होणार, हा एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचं काम पंतप्रधान मोदी यांनी केलेलं आहे. या निमित्तानं 14 तारखेपासून मीडियाचं लक्ष हे मंदिर स्वच्छता अभियान जे होणार आहे त्यावर सुद्धा असेल आणि या सप्ताहाचा शेवट जेव्हा होईल तेव्हा प्रभू श्रीराम मंदिराच्या लोकार्पणाचा दिवस आलेला असेल आणि हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवण्यासारखा असेल. शतकानुशतकांची प्रतीक्षा संपून प्रभू श्रीराम Ayodhya नगरीतील भव्य राम मंदिरात विराजमान झालेले असतील. समर्थ रामदास स्वामींनी त्यांच्या दासबोध या ग्रंथामध्ये असं म्हटलंय की ठकासी असावे महाठक, उद्धटासी उद्धट, खटनटासी खटनट झालेची पाहिजे.
या ओवीचा अर्थ आपल्याला समजला असेलच आणि त्या अनुषंगानं पंतप्रधान Narendra Modi यांनी जे आवाहन केले स्वच्छता अभियानाचं, याचाही संदर्भ तुमच्या लक्षात आला असेल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.